S M news Marathi, सकारात्मक पारदर्शी पत्रकारिता. लिंगनूर आरग रस्त्यावरील झाडांच्या मुळे प्रवासी वर्ग त्रस्त, अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. लिंगनूर आरग रस्त्यावर माळवाडी स्टॉपच्या पुढे व भवानी टेकापर्यंतच्या मधल्या टप्प्यात रस्त्याच्या दोन्ही बाजूनी उंचच्या उंच झाडी आहे. ही उंच असणारी झाडे केवळ शोची झाडे असून या झाडांचे लाकूड टिकाऊ नसून ठिसूळ आहे. जोराचा जरी वारा सुटला तरी या झाडाच्या एक दोन फांद्या तुटून रस्त्यावर पडलेल्या असतात. उन्हाळ्यातील वळीव पावसाच्या वेळी बऱ्याच वेळा झाडाच्या फांद्या तुटून रस्त्यावर पडल्या व रस्ताच बंद झाल्याचा प्रकार झाला आहे. रात्रीच्या वेळी एखादी मोठी फांदी तुटून रस्त्यावर जर पडली तर चारचाकी वाहनधारकांना रात्रभर तिथेच थांबण्याशिवाय पर्याय नाही, अशी परिस्थिती आहे. या रस्त्यावर कर्नाटक सीमा भागातील मदभावी, खटाव, लिंगनूर या भागातील आरग मिरजकडे जाणाऱ्या प्रवासी वर्गाची मोठी वर्दळ असते. त्यातच मोटरसायकलवरून जाणाऱ्यांची संख्या जास्त असते. एखादी वेळी जोराचा वारा सुटला तर त्यावेळी बाजूच्या झाडाची फांदी तुटून मोटरसायकल स्वाराच्या डोक्यात पडून अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तेव्हा सार्वजनिक बांधकाम विभागातील संबंधित अधिकाऱ्यांनी त्वरित लक्ष देऊन एखादा अपघात होण्याच्या अगोदरच या रस्त्यावरील धोकादायक झाडे काढून रस्ता सुरक्षित करावा, अशी बऱ्याच दिवसापासून प्रवासी वर्गाची मागणी होत आहे. S M news Marathi, Suraj Mhetre, Arag.